सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. ड्रेस, साडी व हँडलूम सेल तीस टक्के ते साठ टक्के discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर पासष्ट टक्के सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस तेरा त्रेचाळीस चौदा व चौऱ्याण्णव बावीस सोळा चौऱ्याऐंशी चोपन्न. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसमधील बुटले महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी राबविलेले सामाजिक उपक्रम समाजाला दिशा देणारे, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे प्रतिपादन. अलीकडे समाज माध्यमाबद्दल समाजामध्ये असलेली भूमिका आणि कल काहीसा नकारात्मक असा आहे. मात्र दिग्रसमधील बुटले महाविद्यालयातील वर्ष दोन हजार एक मध्ये बारावीच्या वर्गातील मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून उभे केलेले सामाजिक काम समाजासमोर आदर्श ठेवणारे आहे. याच माजी विद्यार्थ्यांनी दिग्रस नगरपालिकेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त केलेल्या उपक्रमाचं असंच कौतुक होत आहे. दोन हजार एकच्या बुटले महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी नगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना एकत्र येत शैक्षणिक साहित्याचे वाटप केले आहे. दिनांक सत्तावीस जुलैला भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा उपक्रम राबविण्यात आला. शहरातील जुने बसस्थानक परिसरातील नगर परिषद कन्या शाळेत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून दिग्रस नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत सदगर साहेब आणि कन्या शाळेचे मुख्याध्यापक संजय चिंते उपस्थित होते. या प्रसंगी मुख्याधिकारी अतुल पंत यांनी समाजात चांगले आणि छोटे छोटे बदल करून मोठे बदल घडवण्याची सुरुवात करण्याचे प्रतिपादन केले. तर पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी शिक्षणामुळे त्यांच्या जीवनात कशा पद्धतीने बदल झाला आणि त्याच माध्यमातून इतरांना सुद्धा आम्ही कसे शिक्षणासाठी आणि स्पर्धा परीक्षेसाठी कसे मार्गदर्शन केले या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दोन हजार एक बॅचचे विद्यार्थी आणि शिक्षक महेश राजूरकर, प्रास्ताविक सचिन कोरडे, तर आभार प्रदर्शन किशोर गिरमकर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता मुलांना मिष्टान्न आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दोन हजार एकच्या बुटले महाविद्यालयाचे विद्यार्थी असणारे ॲडव्होकेट फरहाद वर्षानी, महेश राजूरकर, वैभव देशमुख, मिहीर चव्हाण, किरण वागदे, उमेश अलोने, निखिल डापे, सुरेश राठोड, सचिन कोरडे, निलेश पवार, डॉक्टर नितीन ढोले, राजेश खांदवे, सचिन इंगोले, अयत श्याम काजी, प्रशांत देशमुख, अभिजित माहुलकर, प्रवीण ताथोड, इम्रान चादरिया, प्रवीण डांबरे, भूषण चिद्दरवार, अमित यमसलवार, मिलिंद राठोड, दुर्गेश देवळे, रोशन शेख, डॉक्टर अनिल भावडे, किशोर गरमकर आदींनी सहकार्य केले.
भावी आयुष्यासाठी. त्यामुळे आपल्याला स्वतःला सहज सांगतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.